सतरा सुपरहिट सिनेमे दिल्यानंतर या अभिनेत्याच्या करिअरला अचानक उतरती कळा लागली होती. चला तर कोण आहेत ते अभिनेते? दिवंगत अभिनेते राजेश खन्ना यांनी यांच्या कारकिर्दीला सुरुवातीला सलग सतरा सुपरहिट सिनेमे केले होते. पण बिग बीच्या एंट्री होताच त्यांच्या करिअरला उतरती कळा लागली होती असे बॉलिवूडमध्ये म्हटले जात होते. बॉलिवूडमधील सर्वात पहिला सुपरस्टार म्हणून अभिनेते राजेश खन्ना यांना ओळखले जाते. त्यांचे नाव जरी घेतले तरी लगेचच त्यांच्या सुपरहिट चित्रपटांची नावे जिभेवर येऊ लागतात. राजेश खन्ना यांनी जितकी लोकप्रियता मिळवली तितकी आजवर इतर कोणत्याही अभिनेत्याला मिळवता आलेली नाही. बॉलिवूड इंडस्ट्रीत एक काळ असा होता जेव्हा वीस वर्ष केवळ राजेश खन्ना यांच्या नावाचीच हवा होती. एखाद्या चित्रपटात राजेश खन्ना भूमिका करणार हा एकच फॅक्टर चित्रपट सुपरहिट ठरण्यात महत्त्वाचा होता. पण बिग बीची जेव्हा एंट्री झाली तेव्हा सर्व काही बदलले. अठरा जुलै राजेश खन्ना यांचा स्मृतिदिन. राजेश खन्ना यांनी बॉलिवूड इंडस्ट्रीत एक वेगळी उंची प्राप्त केली होती. विशेष म्हणजे बॉलिवूडमध्ये सतरा ब्लॉकबस्टर चित्रपट देणारे ते पहिले सुपरस्टार होते. अभिनेते राजेश खन्ना यांनी एकोणीसशे एकोणसत्तर ते एकोणीसशे एकाहत्तर दरम्यान सलग सतरा ब्लॉकबस्टर चित्रपट दिले होते. त्यानंतर त्यांना हिंदी चित्रपटसृष्टीचे पहिले सुपरस्टार म्हटले गेले. मात्र त्याच दरम्यानच्या काळात बॉलिवूडमध्ये अमिताभ बच्चन यांची एंट्री झाली. अमिताभ बच्चन यांच्या एंट्रीचा मोठा परिणाम राजेश खन्ना यांच्या कारकिर्दीवर झाला होता. चेतन आनंदच्या आखरी खत या चित्रपटामधून पदार्पण करणारे राजेश खन्ना हे एकेकाळी बॉक्स ऑफिसवर सर्वात जास्त कमाई करणाऱ्या अभिनेत्यांपैकी एक मानले जायचे. राजेश खन्ना यांनी त्यांच्या काळात असे स्टारडम पाहिले होते ज्याची कल्पना करणे देखील अशक्य आहे. राजेश खन्ना यांच्या स्टारडमची सुरुवात शक्ती सामंत यांच्या आराधना या चित्रपटापासून झाली. त्यानंतर त्यांनी सलग सतरा ब्लॉकबस्टर चित्रपट दिले. आराधनाला फिल्मफेअरचा सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा पुरस्कार मिळाला. राज खोसला यांच्या दो रास्ते या चित्रपटानेही सगळ्यांचेच लक्ष वेधून घेतले होते. यानंतर राजेश खन्ना यांनी कधीही मागे वळून पाहिले नाही. ते एकामागून एक हिट चित्रपट देतच गेले. काही काळानंतर त्यांच्या स्टारडमलाही उतरती कळा लागली होती. त्यांची लोकप्रियता कमी होत चालली होती. असे म्हटले जाते की अमिताभ बच्चन यांनी जेव्हा फिल्मी दुनियेत प्रवेश केला तेव्हा राजेश खन्ना नावाची जादू लोकांमधून ओसरू लागली. यामागचं मुख्य कारण होतं ॲक्शनपट चित्रपट. अमिताभ बच्चन यांनी बॉलिवूडमध्ये एंट्री करताच ॲक्शनपटांची रांगच लावायला सुरुवात केली होती. तर दुसरीकडे राजेश खन्ना यांची इमेज रोमँटिक हिरो अशीच होती. यातून बाहेर पडणं त्यांच्यासाठी कठीण झालं होतं. दोन हजार अकरामध्ये राजेश खन्ना यांना कॅन्सरचे निदान झाले होते. पण त्यांना ही गोष्ट फक्त त्यांच्या जवळच्या लोकांपुरतीच मर्यादित ठेवायची होती. आपल्याला कर्करोग झाल्याचे त्यांनी त्यांच्या चाहत्यांना कळू नये यासाठी त्यांनी सगळ्यांनाच सक्त ताकीद देऊन ठेवली होती. कर्करोगावर उपचार घेण्यासाठी त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. सोळा रो जुलै रोजी ते घरी परतले होते. मात्र अठरा जुलै रोजी राहत्या घरातच त्यांची प्राणज्योत मालवली. त्यांच्या मृत्यूनंतर त्यांना कर्करोग असल्याची बातमीचा खुलासा केला गेला होता. असं होतं राजेश खन्ना यांचं खाजगी आयुष्य. राजेश खन्ना यांचे तुम्हाला कोणते चित्रपट आवडतात हे कमेंटमध्ये नक्की सांगा.